किती घालायची?
किती घाला, मोजून नाही घालायचे, जेवढे होते तेवढे पटापटा पटापटा घालायचे.
तर सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ आणि सकाळ सकाळ आता दिदी आली, म्हणजेच कल्याणी आलेली आहे. तर कमेंटमध्ये विचारलं होतं कल्याणी तुमची कोण आहे, तर कल्याणी ही माझ्या मोठ्या भावाची मुलगी आहे. ती आमच्याकडं येत असती, मग ती हेडीमध्ये असती. तर दीपाली तू कोण गेली?
तिच्या डोळ्याच्या.
दवाखान्यात जायचंय ना,
दवाखान्यात जायचंय ना. तर दीपाचा थोडा डोळा दुखतोय, दवाखान्यात जायची म्हणती.
डोळा दुखत होता
तर ही आहे भावाची मुलगी, आमचा एकच मुलगा आहे विराज फक्त. आणि कमेंटमध्ये मग आई वडील भाऊ वहिनी आहेत, अशी फॅमिली आमची. पण सध्याला तर कल्याणी, दीपाली, मी आणि विराजच असतो व्हिडिओमध्ये. तर ही आमची मुलगी नाही पण भावाची मुलगी आहे, म्हणजेच आमची मुलगी असल्यासारखीच आमच्याकडेच असते ती. तर काय माहिती दीपाली तुला?
काय नाही,
हां, तर काय बोलणार असतो
काय बोलू, माया लय डोळा दुखतोय मला, पहिले दवाखान्यात जायचंय.
मग? जायचं ना दवाखान्यात, तर जायचंच आहे.
माझा डोळा कसला झालाय,
हां, ते काय नाही, औषध सोडलं ना, सोडायला देते डॉक्टर, किंवा डोळे चेक करायचे, होऊन जाईल. हां,
लय डोळा दुखतोय माझा.
असं ना. कल्याणी
काय?
काय माहिती इकडे ये ना ह्या साईडला.
करू का चपात्या? चपात्या राहिल्यात, भाजी झाली.
उरकी का तू?
हा मी आवडते, तुम्हाला उशीर होईल ना जायला.
बरं ठीक आहे, मग आपण आष्टे जाऊ लवकर. हा चालतंय, उरका
हम्म.
काय चाललंय?
जा, उरका.
काय नाही, बरं चाललंय तुमचं.
रोज फोटो काढून पाठवता वय?
रोज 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 तुम्ही बघत नाही
नाही हो, माया जेव्हा येतच नाही.
का? मग आपला बारीक मोबाईल आहे का?
मोठा आहे.
मोठा मोठा मोबाईल यायला पाहिजे राव. दाखवा बरं मोठा मोबाईल तुमचा कुठे, कसं काय हिडू येत नाही बघू.
घरी घरी ना नंबर पाहिजे, नंबर आधी सेट करावा लागेल.
घरी आहे का? बरं नंतर बघू. हा हा नंबर नंबरची गरज नाही, फक्त मोबाईल असला तरी लय जण. ईमेल I डीवर सबस्क्रायबर करून ठेवले तुम्हाला व्हिडिओ रोजचे येणार.
तुझा नंबर सांग बरं.
मोबाईल नंबर माझा,
हा, पेन घे बरं.
माझ्या चॅनलचं नाव सांगतो तुम्हाला, ते हे करायचं तरी नंबरवर स्टेटसवर नाही.
ओम दत्त माऊली नमः. आ आले.
ओम गोरखनाथाय नमः.
ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः.
ओम सिद्ध गोरखनाथाय नमः महा.
महा.
ओम सिद्ध गोरखनाथाय
चल पेले पप्पा बरं येडे घाल, चल पप्पा बरं येडे घाल, चल चल चल.
काय नमः. काय म्हणली माहिती विसरलो मी.
ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः नमः.
ओम सिद्ध गोरखनाथाय नमः नमः.
ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः.
बस बस झाली, लय झाली. तर वहिनीची चाललेली आहे पूजा आणि वहिनी पूजा करत आहेत. तर हे काय बेलाचं झाड आणि उंबराचं झाड, दोन झाड आहेत. दोन्ही झाडामध्ये पूजा करत आहेत वहिनी.
कुठे कुठे? अरे अरे पडल्या पडल्या इथं गाड्या कोण ठेवल्यात? घे, किती घ्यायच्यात गाड्या? घे लवकर चल. बस का? थांबा थांबा, अरे अरे थांबा थांबा, किती? बस बस, लय झाल्या. किती गाड्या घेतल्यात? अजून घ्यायच्यात का? अजून घ्यायच्यात का? हम्म हम्म घ्यायच्यात का अजून? बस ना. अरे बस बस, अरे लय घेतल्या बस. किती मोठ्या गाड्या घेतल्यात विराज. हा काय हो सगळ्या नाशिल्यात ना, म्हणजे इकायचं सोडून ह्यालाच द्यावं लागतात गाड्या.
यांनी सगळ्या गाड्या राशील बाहेर.
हा आज बालवडील सुट्टी, रविवार. गाडी कोणची?
रविवार नाही, रविवार.
मी चालू. मम्मीलाच नाव सांग तुझं. गाड्या घेतल्यात दीपा, विराजने लय गाड्या घेतल्यात घेतल्यात वरच्या. तू सांग त्याला समजून.
विराज,
आता मम्मी खवळन, आता लय मम्मी खवळन.
ए विराज,
रोका आला आता, त्याला सांग म्हणा गाड्या घेऊ नको.
एक सुद्धा गाडी घ्यायची नाही, मार खाशील.
काय चल चला, अजून गाड्या आणायच्यात का?
बस झालं.
चला हाताला धरूनच. वर वय वर नाहीत गाड्या, नाहीत वर गाड्याच नाही राहिल्या वर. संपल्या सगळ्या गाड्या, संपल्या संपल्यात. मार आलेत ना, मी काठीच घेऊन आलो त्याला हाणायला आता. तुला नाही ना रे?
होय, पावडर आपण फायनल.
काय द्यायचं? फेरी लावली किती द्यायची? एक कुठे फेरी लावली?
बाबीचं घे ना तिथं.
बाबीचा घेऊ बाबे.
नका तू राहून दे आता, मी अवतारात आहे पावडर.
नको नाही, लय भारी दिसती तू एकदम. पावडर लावतो फिल्टर. आंघोळ करायची गरज नाही आता. पावडर की लगेच फेरी लावली आणि पावडर लगेच लाव लगेच. एक तुझा स्पेशल हेडू मध्ये घेतो मी नंतर. काय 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 द्यायचं तुला? काय द्यायचंय म्हण. हा आम्ही व्हिडिओ बनवतो आणि मम्मी जेवण करती, मम्मी जेवण करती आणि
मम्मीने आज सांबर भात केलेला आहे. तू पण जेव चल.
हा बस खाली. उरकलंय तुझं? उरकलं? विराजने लय राडा केला, तू समजून सांगशील म्हणून म्हणलं तुझं उरकलं का? हा आष्टून आणलेलं सगळं सामान घेतलंय आणि खाली ओतलंय, त्यामुळे म्हणलं चल दुकानाकडे एकदा पटकन.
सगळं.
दुकान टाकलं विराजने, बघू काय नाही.
हा मग.
विराज दीपा दिवसभर तुझं बघतोय आणि तसंच सेम दुकान टाकतोय. आणि दुकानात बी आता सामान आणलंय आज ठेवून आणि सगळं तो रोज काढलंय, पाणी बरोबर तरच
केवढ्या फुला द्यायचा आहे तर मला एक फुला केवढा द्यायचा सांग.
किती रुपयाला देणार विरा?
सगळा राडा करून ठेवला.
सांग बरं.
विराज इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. शंभर रुपयाला आता अवघड झाला का शंभर रुपयाला? हा
गाडी पंप होती.
हा.
हा कितीला आहे टोस?
गाडी कशी
मला टोस कितीला आहे?
हे फुला केवढ्याला आहे?
हे पाच आहे.
पाचला आहे.
पाचला आहे. आणि हे साब ना
हे
मामा, हे चॉकलेट कितीला आहे? हे
तीन वाटलंय.
नव्वदला आहे.
नव्वदला आहे लॉलीपॉप.
नव्वदला आहे होय.
आणि मामा, हे गुलाबजांबू,
नऊ वाटलं.
हे तेलाची बाटली.
नऊ वाटलंय.
अयो, मग एक कपडे धुवाय- ही साबण द्या आम्हाला भांडे घासायला उदार.
दीपा दुकानात गिरायक आलंय, दुकानात जा. जेवलाय म्हणतोय,
पोटभर जेवला का?
खाल्ले.
पोहे खाले म्हणतोय पाठीमाग.
बर बर, नीट बस, गाडी घसरत.
नीट बस, पडशील. चला चला म्हणतो, अजून बागेश्वरी नाही गेली. कोण चाललंय शाळेत? कुठं चालला विरा शाळेत? तू गावात चालला, बालवडीत तिकडे चालला शाळेत? बर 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 बर. दीदी दीदीचं उरकलं का? दीदी गेली का शाळेत? बर, तू बी चालला होय. मी सोडू तुला नेऊन? काय येणार आहे गाडी? बर थांब, मी आंघोळ करून घेतो आणि मग सोडतो. हा नाही बागेश्वरी ती येणार आहेत गाडी, त्यांच्याबरोबर जा. नाही नाही. हा हा काय पडशील ना? पाण्याची बॉटल घेतली का? बर बर बर. तर बघा कल्याणी काय करती, मोबाईलमध्ये बोटं घालती. आणि इकडं आमच्या वहिनीचा चाललाय स्वयंपाक. तर वहिनी काय इकडं बघायला तयार नाहीत. कल्याणी इकडं हा, तर काल विचारलं होतं एक जणांनी, कल्याणी तुमची कोण आहे? कोण आहे कल्याणी? कोण आहे? हा इकडं आहेत आमच्या वहिनी, इकडं आहेत कल्याणी. कल्याणी काल विचारलं होतं की काय म्हणली दीदी तुमची कोण आहे? कोण आहे तू? कोण आहे?
सांगू?
हा सांग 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 ना.
काय सांगू?
चला ठीक आहे, दीदी नाही सांगत, मला सांगावं लागेल. तर तर कल्याणी आहे माझी पुतणी, म्हणजे भावाची मुलगी. तर ते म्हणजे कल्याणी कोण आहे, कोण आहे, कोण आहे? कल्याणी आहे भावाची मुलगी. हिथं आहे कल्याणी, हिथं आहे वहिनी. त्यांचा वहिनी चाललाय स्वयंपाक. कल्याणीने उरकिलंय, कल्याणीने जायचं शाळेत. कोणी विचारलंय तर कमेंटमध्ये विचारलं होतं. तर पप्पाचे पोहे बनायचं चाललेलं आहेत, मला बी पोहे खायचे आहेत. पोहे झाले होते दीदी मला आवाज दे दीदी. हा दीदी मीच कल्याणी, दीदीचं नाव आहे कल्याणी. हा
हा.
टाका युट्यूबला, म्हणजे काय म्हणतात ना.
युट्यूबलाच आहे ना मग. मी येतो पोहे खायला माघारी. हा बनवलं, मला आवाज दे.
पप्पाला हाका मारतो तिकडं कुठं चालला लाईट कड? हा पप्पा येतोय, लाईट काढली ना. आणि ते काय करतोय? पाणी कशाला? विराज चल. पप्पा का नाही बाई त्या चालल्यात मावशीकडे गावात. ओ काय तर बघा वहिनी चपाती चालल्यात आणि मोठी चपाती केली वहिनीनी, शेवटची शेवटची चपाती मोठी एकदम. आणि कल्याणी आपली आज रविवारची सुट्टी, मग चाललंय जेवण. काय खाते वांग्याचं भरीत? विरा विराज गेलाय वर, मी अगोदर विराजला घेऊन येतो. आला आता येतोय. आवर बरं टपा टपा आष्टीला जायचंय ना, लवकर आवरून की दिदीला आणि तोपर्यंत बायला त्यांना मी गावात सोडून येतो. हा तू आवरून घे, आपण आष्टीला जाऊ, तोवर मी दिदीला बाईला आणि विराजला गावात सोडून येतो मावशीकडे.
हम्म? हा ये. पोराला लक्ष दे.
हा हा तू तो गाडी जाऊन बसला पार विराज. बाई आवरला तुझा?